सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातील नव्याने नियुक्त झालेल्या अधिकाऱ्यांना वाईल्ड हार्ट रेस्क्यू टीमच्या माध्यमातून मार्गदर्शन. Wild Heart Rescuer Knight Trust या संस्थेच्या टीमचा सहभाग. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात नव्याने नियुक्त झालेल्या अधिकाऱ्यांसाठी विशेष मार्गदर्शन सत्राचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात Wild Heart Rescuer Knight Trust या संस्थेच्या टीमने वन्यजीव रेस्क्यू करताना आलेले प्रत्यक्ष अनुभव, रेस्क्यू करतानाची सुरक्षित पद्धती तसेच मानव वन्यजीव संघर्ष कमी करण्यासाठी समाजातील जागरूकता याबद्दल सविस्तर मार्गदर्शन केले. जखमी प्राणी व पक्ष्यांना उपचारानंतर वनविभागाकडे सुपूर्द करण्याची प्रक्रिया आणि त्यातील अडचणींबाबत ही चर्चा झाली. Wild Heart Rescuer Knight Trust आणि वनविभाग यांच्यातील समन्वय वाढून भविष्यातील कार्य परिणामकारक होईल असा विश्वास यावेळी टीमच्या माध्यमातून व्यक्त करण्यात आला. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
लक्षात घ्या तुम्ही, समजा घोणस आहे, ह्या इथं ह्या लोकेशनला आहे. तिची साईज समजा आपण आता अप्रॉक्स पकडून चालू 3 फुटाची घोणस. केवढ्या एरियामध्ये स्ट्राईक करणार मग ती एक हाफ पर्सेंटेज जी लांबी आहे तेवढी पकडून चाला तुम्ही. अप्रॉक्स 3 फुटाची आहे, कमीत कमी 1 फूट तर स्ट्राईक करून ती पुढे येणार आहे. इथं जर असेल तर इथपर्यंत येऊ शकते. सेफ डिस्टन्स तुमच्या मनामध्ये काय झाला पाहिजे तयार पहिला, की तुम्ही त्या सापापासून किती लांब पाहिजे, कमीत कमी 1 ते 1.5 फूट मिनिमम. मॅक्सिमम जेवढं तुम्हाला टोंग जर हातात असेल तर तुम्ही तेवढा डिस्टन्स राहताय. कॅच करताना जर तुमच्याकडे टोंग आहे, साप कुठलाही असो, जाताना कसं जायचं आहे, विषारीच्या तयारीनंच जायचं आहे.